राशप काँग्रेसमध्ये विलीन होणार का अशा चर्चा आता रंगू लागल्यात. पवारांकडून विलिनीकरणाचे संकेत मिळाले. राशप काँग्रेस विलिनीकरणाच्या चर्चा पुन्हा सुरू झालेल्या आहेत. पवारांकडून विलिनीकरणाचे संकेत मिळाले. शरद पवार यांच्या वक्तव्याने आता चर्चांना उधाण आलंय. विलिनीकरणाबाबत शरद पवार काय म्हणाले होते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. काँग्रेस आणि आमच्यात काही फरक नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरू विचारसरणीचे आहोत. वैचारिकदृष्ट्या आम्ही काँग्रेससोबत, मात्र कोणताही निर्णय सामूहिकपणे घेतला जाईल. समविचारी पक्षांसोबत एकत्र काम करण्यास उद्धव देखील सकारात्मक आहेत. उद्धव यांची विचारसरणी आमच्यासारखीच आहे. शरद पवार यांच्या वक्तव्याने आता चर्चांना उधाण आलेलं आहे. राशप काँग्रेसमध्ये विलीन होणार का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. शरद पवार यांच्याकडून आता विलिनीकरणाबाबत संकेत देण्यात येत आहेत. पुन्हा एकदा विलिनीकरणाच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. विलिनीकरण येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. काँग्रेस आणि आमच्यात काही फरक नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर आज राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत, पाहूयात.
तानाशाही प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीला जनता विटलेली आहे. म्हणून पवार साहेब म्हणतायत की 24 नंतर हे सर्व पक्ष काँग्रेसमध्ये, अनेक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, अनेक पक्ष, तर त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे. आणि पवार साहेबांसारखे मोठे नेते ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस त्यांना फार दूरचा सगळी अभ्यास करून फार दूरवर त्यांचा तो त्यांना ते सगळी दूरदृष्टी आहे आणि तो दूरवरचा खोलवरचा विचार करून बोलतात.
हे त्यांना असं म्हणायचं असेल की त्यांचा जो काही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तो बहुतेक त्यांच्या डोक्यात असेल की काँग्रेसमध्ये विलीन करावा, तर ते काही नवल नाही. यापूर्वी देखील शरद पवार साहेबांनी अनेक वेळा पक्ष तयार केला आणि अनेक वेळा ते काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे त्यांनी हा संकेत दिला आहे की आता त्यांचा पक्ष कदाचित त्यांना चालवणं शक्य होणार नाही, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये या लोकसभेच्या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा पक्ष विलीन करतील.
शरद पवार हे महाराष्ट्रातील अत्यंत मोठे नेते आहेत. तो काय निर्णय घेतील त्याच्याबद्दल काही सांगता राहता येणार नाही, कारण एकदा त्यांनी तो वेगळा स्वतःचा पक्ष कडून काँग्रेसमध्ये विलीन झाले होते आणि परत त्यांना काँग्रेसमध्ये विलीन झाले तरी ते किती दिवस काँग्रेसमध्ये राहतील त्याच्याबद्दल कोणीही सांगू शकत नाही. पण एकंदरीत राजकीय पटलावरती जर त्यांची कारकीर्द पाहिली, ते 55 वर्षापासून एक राजकीय नेते म्हणून काम करत आहेत, मोठा अनुभव आहे.
राहुल गांधीजी आता पुण्याला येऊन गेले म्हणतात, त्यावेळेसच मला ते सांगत होते की देशभरामध्ये या भाजपच्या तानाशाह प्रवृत्तीचा परिणाम जाणवत आहे आणि प्रादेशिक पक्षांनी निर्णय केला की काँग्रेसच हा देशासाठी आणि देशाच्या संविधानिक व्यवस्थेसाठी पर्याय आहे. त्यामुळे अनेक पक्ष आपल्याकडे टाकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्याच आधारावर पवार साहेबांनी ते वक्तव्य केलं असेल.
काय वक्तव्य आहे ते मी काय स्वतः ऐकलेलं नाही, पण त्यांना असं वाटत असावं की वेगळं काहीतरी, म्हणजे आता नाहीतरी त्याने ती इंडिया किंवा काही इंडिया ती एक फ्रंट उघडलेली आहेच. काय आता त्या संदर्भामध्ये मला स्वतःला वाटत नाही की प्रादेशिक पक्ष जे आहेत हे कुठेतरी विलीन होतील असं मला स्वतःला तरी वाटत नाही. प्रत्येक प्रादेशिक पक्षाचे जे नेते आहेत, बंगाल असेल, ओडिसा असेल किंवा इतर काय असेल, ते आपापल्या शक्तीवर ताकदीवर त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व प्रस्थापित केलेलं आहे, सरकार बनवलेलं आहे.
नाही तर काँग्रेस पक्षात जाण्याचंही त्यांनी आज बोलून दाखवलंय. पण एक गोष्ट काँग्रेसवाले कधी विसरणारच नाहीत, ज्या पवारांनी दोनदा तीनदा काँग्रेस सोडलेली, काँग्रेस नेत्यांच्या बरगडात लाथा घातलेल्या आहेत काँग्रेस सोडताना, म्हणजे वसंतदादा पाटलांना खंजीर खुपसला आणि हे मुख्यमंत्री झाले होते. दुसरी गोष्ट अशी आहे की सोनिया गांधीला परदेशी बाई म्हणत त्यांनी पंतप्रधान पदाला विरोध केलाय. काँग्रेसवाले एवढे दुधखोळे नाहीत की पवारांना आता काँग्रेसमध्ये घेतील.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर रोहन, शरद पवार यांच्याकडून संकेत देण्यात आलेले आहे. राशप काँग्रेसमध्ये विलिनीकरणासंदर्भात त्यांनी संकेत दिले, त्यांचं वक्तव्य समोर येते, त्यावर प्रतिक्रिया सुद्धा आता उमटू लागलेली आहे, चर्चांना उधाण आलेलं आहे. शरद पवारांचं एक वक्तव्य महत्वाचं म्हणजे की येत्या काळामध्ये अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असं त्यांनी म्हटलंय. काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे, परंतु या सगळ्याची सुरुवात नेमकी कधीपासून झाली हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे, प्रेक्षकांना देखील सांगितलं पाहिजे. साधारणतः 2 ते 2.5 महिन्यांपूर्वी जशा निवडणुकांच्या घोषणा झाल्या आणि निवडणुकांच्या घोषणा झाल्यानंतर प्रत्येक पक्षाचे जे आहे ते जागा वाटपासाठी महाविकास आघाडीकडून वेगवेगळे प्रतिनिधी जे आहेत ते पाठवण्यात आलेले होते आणि त्याच वेळेस शरद पवारांसोबत रमेश चेन्नीथला जे की काँग्रेसचे प्रभारी आहेत त्यांच्यासोबत एक बैठक पार पडलेली होती आणि या बैठकीवेळी देखील हा विषय जो आहे तो निघालेला होता. रमेश चेन्नीथला यांनी स्वतःहून हे पवारांना सांगितलं होतं असं विश्वसनीय सूत्रांकडून समजणं देखील होतं. त्यावेळेस तशा प्रकारच्या बातम्या देखील समोर आलेल्या होत्या. त्यानंतर काही दिवसानंतर याची सुरुवात झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये देखील याबाबतची कुजबूज जी आहे ती सुरू झालेली पाहायला मिळत होती. अगदी पुण्यामध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी एक बैठक काही महिन्यांपूर्वी बोलवण्यात आलेली होती. त्या बैठकीच्या वेळी देखील एक नेता जेव्हा बाहेर आला, मंगलदास बांदल त्यांचं नाव, ते पवारांना भेटून बाहेर आल्यानंतर त्यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं होतं की अशा प्रकारची चर्चा जी आहे ती सुरू आहे. परंतु हा प्रश्न होता की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत पवारांनी जी मुलाखत 2-3 दिवसांपूर्वी एका वृत्तपत्राला दिलेली आहे, त्या वृत्तपत्राच्या मुलाखतीमध्ये शरद पवार असं म्हणतायत की 4 जून नंतर या निवडणुकांनंतर काही प्रादेशिक पक्ष जे आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमकी काय भूमिका आहे, राशपची काय भूमिका आहे, की स्वतः शरद पवार अशा बाबतीत पावले सध्या उचलताना पाहायला मिळत आहेत का, याबाबतची स्पष्टता जी आहे ती त्यांनी याबाबत दिलेली नाहीये. परंतु पवारांनी जे आहे ते एक पाऊल पुढे टाकून कुठेतरी संकेत दिलेले आहेत की राशपचं देखील विलिनीकरण होऊ शकतं, कारण का ही चर्चा जी आहे ती मागील 2-2.5 महिन्यांपासून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होती.
रोहन, आपण एकंदरीतच पाहिलं तर भाजपाकडून, महायुतीकडून आता प्रतिक्रिया समोर येतात, तर कुठेतरी आता आपला हा पक्ष पुढे जाऊ शकत नाही या भीतीने आता कुठेतरी काँग्रेससोबत विलीनीकरण केलं जात आहे अशी प्रतिक्रिया आता समोर येते.
नक्कीच, खरं तर आपण ज्या पद्धतीने पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्यानंतर बॅकफूट वरती जी आहे ती पवारांची राष्ट्रवादी राशप गेलेली पाहायला मिळत होती. अगदी कालच्या बारामतीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंना बूथवरती प्रतिनिधी देखील अनेक बूथवरती मिळालेला होता. त्यामुळे ही परिस्थिती जी आहे ती संपूर्ण राज्यभरात झालेली आहे आणि आम्ही समविचारी आहोत असं सांगत ते कदाचित विलीन देखील होऊ शकतात आणि ते जर झालं तर कोणालाही वावगं वाटणार नाही, कारण अशा प्रकारचा निर्णय पवारांनी यापूर्वी देखील कित्येक वर्षांपूर्वी घेतलेला आहे. एक पक्ष त्यांनी यापूर्वी काँग्रेसमध्ये त्यांनी विलीन केलेला आपण पाहिलेला आहे. त्यामुळे हा कुठेतरी पवारांसाठी खूप मोठा निर्णय नसेल, परंतु नवीन कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यासाठी हा मोठा निर्णय असू शकतो.
परंतु ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून भाजपवरती प्रादेशिक पक्ष संपवण्याचा आरोप यांच्याकडून केला जातो, प्रादेशिक पक्ष त्यांच्या अस्मिता, त्यांच्यावरती, त्यांच्या अस्तित्वावरती टीका जी आहे ती केली जाते आणि भाजप हे प्रादेशिक पक्ष संपवतोय अशी टीका केली जात होती. मग आता पवारांच्या या वक्तव्यामुळे अनेक प्रादेशिक पक्ष जसे काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मग प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं काम खरंच काँग्रेस करतंय का की काय, असा देखील सुप्त चर्चा ज्या आहेत त्या अनेक माध्यमातून नेते मंडळी जी आहे ते प्रतिक्रिया देताना पाहायला मिळतात. त्यामुळे जी टीका यापूर्वी भाजपवर होत होती की प्रादेशिक पक्ष संपवले जात आहे, त्यांचे विलीनीकरण केलं जातं आणि त्यांना संपवलं जातं, तर ते कदाचित काँग्रेसने भाजपकडून शिकलं की काय असा देखील सुप्त चर्चा, अशा टीका देखील ज्या आहेत त्या सुरू केल्या जात आहेत.
रोहन, एकंदरीतच जर आपण पाहिलं तर जसं राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, राशप आणि राष्ट्रवादी, जसं अजित गट आणि शरद पवार गट असे दोन गट पडले, तसं शिवसेनेसोबत सुद्धा झालेलं आहे. शिवभटा आणि शिवसेना असे दोन गट आहेत. तर आता शरद पवार यांचं जर आपण वक्तव्य जर पाहिलं तर ते म्हणतात की उद्धव यांची विचारसरणी ही आमच्यासारखीच आहे, तर ते सुद्धा किंवा शिवबाटा सुद्धा त्यांच्या वक्तव्यानुसार काय वाटतं की ते सुद्धा काँग्रेसमध्ये विलिनीकरण करतील किंवा विलीन होतील का?
अगदी अगदी बरोबर आहे. याचा एक संदर्भ देऊ इच्छितो. 2 दिवसांपूर्वी पृथ्वीराज चव्हाणांनी एका माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की या निवडणुकीच्या काळामध्ये किंवा या सगळ्या दिवसांनंतर महाराष्ट्रातल्या 6 पैकी 2 पक्ष जे आहेत ते एका लूप पावतील, म्हणजे एका पक्षामध्ये ते विलीन होतील, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी 2 दिवसांपूर्वी केलेलं होतं. त्याच्या संदर्भ आता कुठेतरी मिळायला सुरुवात झालेली पाहायला मिळते. नक्कीच पद्धतीने उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राशप हे दोन्ही पक्ष ज्या पद्धतीने शरद पवार सांगतायत की एकाच विचारसरणीचे आहेत, आमचे विचार मिळते जुळते आहेत, त्या पद्धतीने जर का पृथ्वीराज चव्हाणांचा संदर्भ दिला आणि शरद पवारांचं इंडियन एका वृत्तपत्रात दिलेलं मुलाखतीतलं भाष्य पाहिलं तर निश्चितचपणाने हा संदर्भ लागतोय की ते दोन पक्ष दुसरे तिसरे कुठले नसून राशप आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना.
नक्कीच नक्कीच रोहन, आपल्या या सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.